संतोष बांगर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आपण पाहतोय संतोष बांगरांकडून मतदानाच्या गोपनीयतेचा भंग करण्यात आला होता. बांगरांकडून मतदान केंद्रात मोबाईलचा वापर करण्यात आला होता. मतदान करताना त्यांनी व्हिडिओ शूट केल्याचं आपण पाहतोय आणि त्या पार्श्वभूमीवर आता त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला.
मोठी कारवाई म्हणावी लागेल. खरं तर लोकप्रतिनिधींकडून ही चूक झाली. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी संजय Sandeep Nagre. संदीपजी, काय सांगाल, सध्या संतोष बांगर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला.
तर आज हिंगोलीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेची मतदान प्रक्रिया पार पडायला सुरुवात झालेली होती आणि याच वेळी जे शिवसेनेचे आमदार आहेत संतोष बांगर यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्र गाठलं. मात्र मतदान करत असताना त्यांनी मतदान केंद्रामध्ये मोबाईल घेऊन जात मतदान करताना गोपनीयतेचा भंग केलेला होता आणि या संदर्भामध्ये आता निवडणूक विभागाच्या अधिकाऱ्यांच्या आदेशानंतर जे मतदान केंद्राचे अध्यक्ष आहेत त्यांनी आमदार संतोष बांगर यांच्या विरोधामध्ये फिर्याद दाखल करत आदर्श आचारसंहितेचा बांगर यांनी भंग केल्याचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि हिंगोली शहर पोलिसांनी थोड्याच वेळापूर्वी बांगर यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल केलेला आहे.
धन्यवाद संदीप, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.
आपण पाहतोय सकाळी बांगर यांनी मतदान केलंय. मतदान करताना त्यांनी गोपनीयतेचा भंग केल्याचा एक व्हिडिओ देखील समोर आला होता आणि आता अखेर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला.